हेच ईव्हीएम लोकसभेला होतं. त्यावेळेस लोकसभेच्या दृष्टिकोनातून निकाल लागला की तो Maharashtra चा सुवर्ण दिवस होता आणि निकाल ह्यांच्या विरुद्ध गेला की Maharashtra चा काळा दिवस. ईव्हीएम आणलंय कोणी? ईव्हीएम आणलंच काँग्रेस सरकारने आणि आज दोष देऊन उपयोग नाही. मुळात काय होतं माहितीये का, प्रत्येक गोष्ट ही अर्ध सत्य सांगितलं जातं. ते मुळात म्हणजे प्रश्न निवडले म्हणूनच मला जनतेने निवडून दिलेला आहे. आता ते प्रश्न सोडवायचा आमचा सगळ्यांचा आता प्रयत्न आहे.
नमस्कार, MahaMTB मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत श्रीगोंदा विधानसभेचे आमदार विक्रम पाचपुते सर. सर, MahaMTB मध्ये आपलं स्वागत.
नमस्ते, आभारी आहे.
सर, पहिलीच टर्म आहे, कसं वाटतंय, काय अनुभव आहे?
ते कसं वाटतंय याच्यापेक्षा अनुभव चांगला आहे आणि नक्कीच जरी पहिलं वर्ष असेल किंवा पहिली वेळ असेल माझ्या अधिवेशनाची, आज सभागृहात मी प्रथमच मला जाण्याची संधी या अधिवेशनाच्या माध्यमातून मिळाली. पण असं वेगळं काही नसतं, आपण आपलं त्या ठिकाणी मत मांडलं पाहिजे, तो मांडण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
श्रीगोंद्याचे कुठले प्रश्न घेऊन तुम्ही विधानसभेत जाणार आहात?
ते मुळात म्हणजे प्रश्न निवडले म्हणूनच मला जनतेने निवडून दिलेला आहे. आता ते प्रश्न सोडवायचा आमचा सगळ्यांचा आता प्रयत्न आहे. सगळ्यात महत्त्वाचा आमचा पाण्याचा प्रश्न असतो. पाणी हे श्रीगोंदाचं कायम ऐरणीवर असणारा प्रश्न आहे, कारण आमचा जो मतदारसंघ आहे हा जवळजवळ 72% इरिगेटेड हा पाटपाण्यावर आहे आणि जवळजवळ 12 ते 13% हा उचल पाण्यावरती इरिगेशन आहे. साधारण 84-85% इरिगेशन एवढं आमचं पाटपाण्यावरती होत असतं. त्यामुळे पाण्याचं नियोजन आमच्या मतदारसंघाला खूप महत्त्वाचा विषय असतो. त्यामुळे ह्या अनुषंगाने आता आमच्याकडे कुकडी आणि घोड हे महत्त्वाचे प्रकल्प आहेत. त्यामुळे कुकडी आणि घोड या दोन्ही प्रकल्पातनं आम्ही पाणी सोडण्याचा प्रयत्न केला आहे. कुकडीचं पाणी सुरू झालं आहे आणि घोडचं येत्या 1-2 दिवसामध्ये पाणी सुटेल असा आमचा प्रयत्न आहे.
विरोधकांकडून सातत्याने EVM वर आरोप करण्यात येतोय, तर कसं बघताय याकडे?
नाही, मी तर एकदम म्हणजे ज्यावेळेस विरोधक आरोप करत होते, आम्ही तर आमदारकीची शपथही घेतली नव्हती, त्यावेळेसच मी स्टेटमेंट दिलं होतं, जर EVM वर खरंच अडचण असेल किंवा शंका निर्माण झाली किंवा सिद्ध झालं तर या मतदारसंघातला, आमच्या मतदारसंघातच नाही तर राज्यातला मी पहिला आमदार असेल की जो राजीनामा द्यायला तयार आहे, कारण आम्हाला ह्या सगळ्या प्रक्रियेवरती विश्वास आहे. ईव्हीएम आणलंय कोणी? ईव्हीएम आणलंच काँग्रेस सरकारने आणि आज दोष देऊन उपयोग नाही. मुळात काय होतं माहिती आहे का, प्रत्येक गोष्ट ही अर्ध सत्य सांगितलं जातं. कोणतीही मशिनरी हॅक होऊ शकते का? 100% हॅक होऊ शकते, पण त्याला ॲक्सेस पाहिजे असतो. म्हणजे तुम्हाला जर कोणती गोष्ट हॅक करायची असेल त्याला ॲक्सेस पाहिजे. EVMला कोणताही त्या ठिकाणी ॲक्सेस अवेलेबल नाही आहे. म्हणजे त्या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर EVMला नेट कनेक्टिव्हिटी नाही आहे, EVMला ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी नाही आहे, वायफाय कनेक्टिव्हिटी नाही आहे, इन्फ्रारेड कनेक्टिव्हिटी सुद्धा नाही आहे. जर EVMला कसलीच कनेक्टिव्हिटी नसेल तर हॅक होण्याचा प्रश्नच येत नाही. फक्त काहीतरी मुद्दा तयार करायचा. म्हणजे आता जनतेने जो काही कल दिलेला आहे, म्हणजे तुम्ही विचार करा, हेच ईव्हीएम लोकसभेला होतं. त्यावेळेस लोकसभेच्या दृष्टिकोनातून निकाल लागला की तो Maharashtra चा सुवर्ण दिवस होता आणि निकाल ह्यांच्या विरुद्ध गेला की Maharashtra चा काळा दिवस. हे दुर्दैव आहे. आणि मुळात म्हणजे राजकारणात ह्या प्रवृत्ती तयार झालेल्या आहेत, ह्या प्रवृत्ती सगळ्यांनी मिळून थांबवल्या पाहिजे. म्हणजे एखाद्या पक्षाचा प्रवक्ता, एखाद्या पक्षाचा वक्ता पेक्षा ही प्रवृत्ती चुकीची आहे, ही जनतेची दिशाभूल करणारी आहे, ही थांबवणं गरजेचं आहे. त्यामुळे अशा प्रवृत्ती ज्या ज्या पक्षात आहेत त्या त्या पक्षांनी सगळ्यांनी थांबवायचा प्रयत्न केला पाहिजे.
सर, विधानसभेत बीड आणि परभणीच्या घटनेचा मुद्दा सातत्याने चर्चेत येतो, याकडे तुम्ही कसं पाहता?
हे बघा, हा मुद्दा खूप संवेदनशील आहे आणि मुळात म्हणजे तुम्ही जर पाहिलं असेल, काल हा मुद्दा सभागृहात आमच्याच पक्षाच्या आमदारांनी मांडला होता, आमचे जे विधानसभेचे सर्व सहयोगी सदस्य आहेत. त्यामुळे ज्यावेळेस अशा घटना घडतात त्यावेळेस आम्ही पक्ष, घटना हे काहीच विचार केला जात नाही. ती घटना आणि घडलेली घटना ही दुर्दैवी असेल तर याच्यामधनं मार्ग निघणं गरजेचं आहे, याच्यामधनं पीडितांना न्याय मिळणं गरजेचं आहे, त्यासाठी सगळ्यांनी एकवटलं पाहिजे. आम्ही पार्टी लाईन, राजकारण हे कोणीही डोळ्यासमोर न ठेवता त्या घटनेकडे आम्ही सर्वजण जी घडलेली घटना ही दुर्दैवी असंच पाहतोय.
श्रीगोंदा विधानसभेसाठी तुमचं पुढच्या 5 वर्षांचं विजन काय आहे?
ती श्रीगोंद्यामध्ये मुळात म्हणजे काय आहे की आदरणीय पाचपुते साहेब श्रीगोंद्याचे अनेक वर्ष आमदार म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. त्यांचं एक स्वप्न होतं की श्रीगोंद्यामध्ये औद्योगिकरण झालं पाहिजे, MIDC आली पाहिजे. दुर्दैवाने आमच्याकडे मालडोकचं अभयारण्य होतं, त्यामध्ये शक्य झालं नाही. पण मागील काही 1-1.5 वर्षापासून आपण त्या ठिकाणी एक 632 एकर ही जी कृषी महामंडळाची जागा आहे ही औद्योगिक खात्यासाठी दिलेली आहे आणि तिथं लवकरच MIDC उभी राहील. तर ती MIDC उभी करणं, पूर्ण करणं, त्या निमित्ताने त्या माध्यमातून त्या ठिकाणी रोजगार निर्मिती करणं हा एक आमचा प्राधान्याचा विषय राहणार आहे. जसं मगाशी मी म्हणालो, पाणी हा आमचा कायमचा प्रश्न आहे, त्यामुळे पुढचे 5 वर्ष पाण्याचं नियोजन उत्तम कसं होईल यासाठी आम्ही पाठपुरावा करणार आहोत. आणि आणखी काही आमच्या विजेच्या दृष्टिकोनातून काही सबस्टेशनची कामं चालू आहेत, आणखी काही सबस्टेशन मंजूर करणं गरजेचं आहे, तर त्याचाही आम्ही पाठपुरावा करतोय. त्यामुळे असे छोट्या छोट्या गोष्टी खूप आहेत ज्या ऑलरेडी चालू आहेत आणि त्या अनुषंगाने आमचं कामही सुरू आहे आणि याचा सातत्याने पाठपुरावा करणे आणि हे पुढच्या 5 वर्षामध्ये रिझल्ट दाखवणे.
धन्यवाद सर आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. तर हे होते भाजपचे आमदार विक्रम पाचपुतेजी. कॅमेरामॅन आलेख चाळकेसह मी अवंती भोयर, MahaMTB Nagpur.